ठीक आहे.
इधरच हवं असं.
नाही, ती नाही आली अजून. हम्म, नाही आली. आहे ना, ती आहे. हा, आहे आहे.
उसने भी एंगेजमेंट का डेकोरेशन भी किया था ना?
हॅलो. जेवण करतो, जेवण करतो. Thank you, thank you. हो, या जेवायला.
चटका बसला का मम्मी मला इथं?
हम्म.
लाईव्ह आहे का?
हम्म.
व्हिडिओ आहे.
अच्छा अच्छा. हम्म.
हाय यूट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे? बरे आहात का? तर समोर बसल्या तीन मुली, त्यातल्या माझ्या दोन मुली आहेत आणि ती बाजूला बसली ती मुलीची मैत्रीण आहे. तर आज मिस्टरांचा बड्डे होता म्हणून आम्हाला त्यांनी जेवणाची पार्टी दिली. तर आम्ही मागवलं स्टार्टरमध्ये चिकन लॉलीपॉप. तर सोबतच आम्ही दोघं बसलो आहे आणि लॉलीपॉप खातोय. तर मला तर तुम्ही ओळखतच असणार, तर हे माझे मिस्टर आहेत. तर त्यांच्या बड्डेच्या पार्टीला आम्ही मागवलं आहे जेवण. स्टार्टरमध्ये चिकन लॉलीपॉप आणि जेवणामध्ये मागवलं आहे बटर रोटी आणि चिकन हंडी. तर शाही दरबारमध्ये घेऊन आलेत आम्हाला ते. शाही दरबार मोठं हॉटेल आहे आणि खूप छान जेवण भेटतं तिथं. आणि तसंच आम्हाला आता भूक लागली तर आम्ही ख जेवणाची वाट बघत होतो, कारण आज खूपच गर्दी होते. तर अर्धा घंटा आम्हाला वेट करावा लागला तिथे. आणि मिस्टरांना मी एक टी शर्ट पण गिफ्ट दिला. आणि मोठी मुलगी नाही आली, ती गावी आहे. तर माझ्या तीन मुली आहेत आणि आम्ही दोघं. मुलगी गावी होती, खास करून पप्पाच्या बड्डेसाठी आली ती.
तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि कुठून कुठून बघता ते पण नक्की सांगा. चला YouTube family, bye bye, tata.